नमस्कार, Akshada's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मुलं घरी आहेत तर मधल्या वेळेत खायला काहीतरी मुलांना पाहिजेच असतं. गोड नाही तर तिखटची डिमांड खूप जास्ती असते मुलांची, किंवा मोठ्यांना चहासोबत खाण्यासाठी मस्त अशी तिखट मसाला पुरी बनवतोय आपण. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे मी 3 कप गहू पीठ घेतलंय. ही मसाला पुरी आपण पूर्ण गहू पीठापासून बनवतोय. यामध्ये आपल्याला एक फ्रेश मसाला बनवून घालायचा आहे. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे जाडसर असं. जिरे आणि ओव्याचा जो फ्लेवर आहे तो त्या मसाला पुरीमध्ये अप्रतिम असं येतो आणि त्याच्यामुळे छान खमंग अशी पुरी लागते. छान जाडसर असं मी इथे कुटून घेतलं आहे. हे तुम्ही मिक्सरला देखील फिरवून घेऊ शकता. हे कुटून घेतलेलं आता आपल्याला या गहू पिठामध्ये घालायचं आहे. एक मोठा चमचा यामध्ये बेसन घालायचं आहे. मोठा चमचा नसेल तर पोह्याचे 2 चमचे बेसन तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीनुसार मीठ घातलंय. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. एक छोटा चमचा मी धणेपूड घातली आहे. 2 चमचे तीळ घालायचे आहेत यामध्ये. आता हे सगळं पहिल्यांदा आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. कोरडं साहित्य पहिल्यांदा मी इथे मिक्स करून घेते आहे. यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, सैलसर ठेवायचं नाही आहे. मसाला पुरी तुम्हाला चहासोबत खायला आवडते का अशीच खायला आवडते मला कमेंट करून सांगा. किंवा ही मसाला पुरी तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. 3 ते 4 दिवस आरामात टिकते. या पुरीचं पीठ मळत असताना यामध्ये तेलाचं मोहन किंवा कच्चं तेल अजिबात काही घालण्याची गरज नाही आहे. बिना तामझाम एकदम झटपट या पुऱ्या बनवून तयार होतात. सकाळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही ह्या खाऊ शकता. एकदम घट्ट असं मी इथे पीठ मळून घेतेय. छान असं मी इथे कमीत कमी पाण्याचा वापर करून मी इथे घट्ट कणिक मळून घेतलेली आहे. शेवटी याच्यावरती मी 1 चमचा तेल घालतेय. तेल हे सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. परत एकदा ही कणिक एकसारखी करून मळून घ्यायची आहे आणि याचा एक गोळा बनवून आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटे हे पीठ आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटे हे पुरीचं पीठ मी बाजूला भिजण्यासाठी ठेवलं होतं. आता हे परत एकदा थोडंसं एकसारखं करून घ्यायचं आहे. भिजल्यामुळे थोडंसं अजून सॉफ्ट पीठ होतं.
आता यातला एक मी मोठा गोळा काढून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही छोटे छोटे याच्या छोट्या छोट्या गोळ्याच्या पुऱ्या बनवून घेऊ शकता, पण मी इथे एकच एक मोठी चपाती लाटून घेते. पुरी तळण्यासाठी इथे मी हाय हीटवरती तेल गरम व्हायला ठेवलं आहे. आता ही आपल्याला याची मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. याला पीठ लावायचं नाही आहे, तेल लावून लाटून घ्यायचं आहे. आपण हे घट्ट छान मळलं आहे, त्यामुळे याला पीठ किंवा तेल जास्ती लावण्याची गरज नाही आहे. पीठ तर अजिबात लावायचं नाही, कारण ते पुरी तेलात सोडल्यानंतर ते पीठ पूर्ण त्या तेलामध्ये पसरतं आणि तेल खराब होतं. त्यामुळे हे तेल लावून मी ही चपाती छान अशी लाटून घेतली आहे. जास्ती पातळ न लाटता पुरी जशी थोडीशी जाड असते त्या पद्धतीने मी हे लाटून घेतलं आहे. मोठी चपाती लाटून घेतली आहे मी, त्यामुळे इथे एक मोठ्या साईजची वाटी घेतली आहे, पुरी जेवढ्या साईजची हवी आहे त्या साईजची. आणि ह्याचे मी पुऱ्या कट करून घेते या शेपमध्ये. तुम्ही हवं तर छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ शकता, पण या अशा पद्धतीने केल्यामुळे सगळ्या पुऱ्या एकसारख्या अशा होतात. याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पिठाच्या मी पुऱ्या बनवून घेणार आहे. याला आपल्याला कमीत कमी तेल लावावं लागतं पुरी लाटत असताना, कारण आपण पीठ घट्ट मळलं होतं. आता इथे मी सगळ्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तेल आता छान गरम झालंय, यामध्ये आपल्याला पुरी सोडून घ्यायची आहे. पुरी सोडतानाच गॅसची हीट आपल्याला हाय करायची आहे, म्हणजे हाय हीटवरती पुरी छान मस्त टमटमीत अशी फुगते. इथे आपण पाहताय मी चमच्याने त्याला अजिबात प्रेस केलेलं नाही आहे किंवा त्याच्यावरती तेल टाकलेलं नाही आहे, तरी देखील मस्त टमटमीत अशी ही पुरी फुगली आहे. तेलामध्ये पुरी फुगली की लगेचच आपल्याला गॅसची हीट कमी करायची आणि दोन्ही बाजूनी मस्त अशी तळून काढायची आहे. नाहीतर हाय हीटवरतीच पुरी तळली पूर्ण तर ती करपू शकते आणि आतून कच्ची राहू शकते. त्यामुळे पुरी मस्त तेलात सोडल्या सोडल्या लगेच हाय हीट करायची. पुरी छान टमटमीत फुगली की गॅसची हीट लो करायची आणि दोन्ही बाजूनी छान खमंग अशी ही पुरी आपल्याला तळून काढायची आहे. प्रवासामध्ये तुम्ही काय काय घेऊन जाता मला खाली कमेंट करून नक्की सांगा. यामध्ये आपण जिरे, ओवा जे ठेचून फ्रेश घातलेला आहे त्याचा फ्लेवर यामध्ये अप्रतिम असा येतो. मस्त खमंग अशा या तिखट पुऱ्या तुम्ही 4 ते 5 दिवस ठेवून आरामात खाऊ शकता. कशी वाटली ही तिखट पुऱ्यांची recipe मला कमेंट करून नक्की सांगा. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. धन्यवाद.